श्री स्वामी समर्थ. भोगी सण का आणि कसा साजरा करतात जाणून घ्या. सणाचं महत्त्व, मान्यता आणि या दिवशी काय करावं. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती होय. मकर संक्रांत हा परस्पर नात्यातला गोडवा वाढवणारा सण आहे. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. या दिवशी भोगीची भाजी केली जाते. त्याच्या दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना भोगीच्या सणाबद्दल जास्त माहिती नाही. तो का साजरा करतात, कसा साजरा करतात, जाणून घेऊया भोगी या सणाबद्दल. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. यावर्षी भोगी तेरा तारखेला सोमवारी आहे. याच दिवशी शाकंभरी पौर्णिमाही आहे. तसेच याच दिवशी शाकंभरी नवरात्री समाप्ती होईल. पौर्णिमा प्रारंभ आणि समाप्तीची वेळ नक्की काय ते आता पाहून घेऊया. पौर्णिमा ही सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी प्रारंभ होत आहे आणि मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा संपत आहे. भोगी म्हणजे काय? तर भोगी शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. भोगी साजरी करण्याची पद्धत. भोगीचा दिवस मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी येतो. हा दिवस उपभोग आणि उपभोगाचे प्रतीक म्हणून मानला जातो. भोगीमागे धार्मिक श्रद्धा आहे आणि ती योग्य पद्धतीनं साजरी केल्यानं जीवनामध्ये सकारात्मकता येते. हा दिवस सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि पापांपासून मुक्ती मिळवतो असे मानले जाते. भोगीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. त्या भाजीला भोगीची भाजी असे म्हणतात व तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. भोगीच्या दिवसाची सुरुवात कशी करावी? तर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे साडेचार ते साडेपाच अशी आहे. अशा वेळी उठल्यानं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. जर ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी तरी उठावे. भोगीच्या दिवशी घरातील वडीलधारी व्यक्ती सर्वांना केसांवरून अंघोळ करण्यास सांगतात, परंतु भोगीच्या दिवशी केस धुण्याला इतकं महत्त्व का दिलं जातं असा प्रश्न सर्वांना पडतो. याचं कारण म्हणजे भोगीच्या दिवशी केस धुतल्यानं शरीरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो आणि विविध रोगांपासून मुक्तता मिळते असं सांगितलं जातं. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे भोगी दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकावे. पांढऱ्या तिळांनी स्नान केल्यानं पापांपासून मुक्ती मिळते असा समज आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस हा योग्य मानला गेला आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.